शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी मनसेचा कॅन्डल मार्च आंदोलन. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं शेतकऱ्याच्या विविध मागण्यांसाठी औसा येथे कॅन्डल मार्च काढून आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात अतिवृष्टीनं सोयाबीन, उडीद, मूग व इतर पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा मंजूर करावा, करपा रोग व अतिवृष्टीनं झालेल्या पिकाच्या नुकसानी नुकसान भरपाईपोटी शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करावी, हमीभावाच्या धोरणात बदल करून सोयाबीनला प्रति क्विंटल सहा हजार रुपयाचा हमीभाव दर जाहीर करावा, शेतकऱ्याचा इतर सर्वच प्रकारचा माल हमीभावानं खरेदी करावा, सोयाबीन आणि सोयाबीन तेलाच्या आयात निर्यात धोरणामुळं सोयाबीनचे दर पडत असल्यामुळं आयात निर्यात धोरणाचा फेरआढावा घ्यावा, मराठवाड्यातील शेतकऱ्याच्या वाढत्या आत्महत्या लक्षात घेता त्या कमी करण्यासाठी संभाजीनगरचे माजी विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेबांनी शेतकऱ्यांना पेरणीपूर्व हंगाम निहाय दहा हजार रुपयेची मदत करावी, या करण्यात आलेल्या शिफारशी शासनानं तात्काळ अंमलबजावणी करावी, जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी आपल्या कार्यक्षेत्रातील हक्काच्या शेतकऱ्यांचा ऊस गाळप न केल्यानं सदरील शेतकऱ्यांना परत जिल्ह्यातील कारखान्यास ऊस घालावा लागला, परंतु सदरील कारखानदारांनी शेतकऱ्यांना अद्यापही ऊसाची बिले अदा केली नाहीत. अशा सर्व शेतकऱ्यांची देयके अदा करण्यासाठी सरकारनं हस्तक्षेप करावा, अशा विविध मागण्यांसाठी दिनांक तेरा सप्टेंबर शुक्रवार रोजी सायंकाळी सात वाजता शासकीय विश्रामगृह औसा येथून ते हनुमान मंदिर या मार्गावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं कॅन्डल मार्च काढून आंदोलन करण्यात आलं. मनसे जिल्हाध्यक्ष शिवकुमार नागराळे यांच्या नेतृत्वा नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या कॅन्डल मार्च आंदोलनात शेकडो शेतकऱ्यासह मनसेचे जिल्हा सचिव धनराज गिरी, तालुका अध्यक्ष मुकेश देशमाने, विधानसभा संघटक राजेंद्र कांबळे, लातूर ग्रामीण विधानसभा संघटक सतीश जंगाले, शहराध्यक्ष प्रवीण कटारे, विकास लांडगे, नवनाथ माचवे, अतिक सय्यद, अनंत बिसे, युवराज आळणे, समाधान फुटाणे, विवेक मावरकर, अमोल थोरात, तानाजी गरड, अनिस गुळवे, ज्ञानेश्वर गरड, देवानंद आळणे, संतोष कुंभार, नितीन गरड, नवनाथ कुंभार, धनराज चिखले यादी कार्यकर्ते, पदाधिकारी व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई, शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई. जय जवान, जय जवान, जय जवान. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा.
त्याच्यासाठी कॅन्डल मार्च काढला.
या वर्षीच्या चालू खरीप हंगामामध्ये अतिवृष्टीने शेतकऱ्याच्या शेतातील सोयाबीन, उडीद, मूग ही नगदी पिके वाया गेलेली आहेत.
आणि यावर्षी सरकारने सोयाबीनला प्रति क्विंटल चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव जाहीर केलेला आहे. एक तर इकडे शेतातील नगदी पिके सगळी वाया गेलेली आहेत आणि शासनाने जाहीर केलेला हमीभाव हा अत्यंत कमी आहे, तो दर शेतकऱ्यांना परवडणारा नाही. आमची मागणी सरकारला अशी आहे की उत्पादन खर्च लक्षात घेता या सरकारने शासनाच्या हमीभाव धोरणामध्ये बदल करावा आणि शेतकऱ्यांना प्रति क्विंटल किमान सहा हजार रुपये हमीभाव द्यावा. नुकसान पोचलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदत करावी. ज्या शेतकऱ्यांचं शेता वाहून गेलेत अशा शेतकऱ्यांना हेक्टरी दहा हजार रुपयाची किमान मदत करावी. गेल्या वर्षी संभाजीनगरचे माजी विभागीय आयुक्त सुनील केंद्रेकर साहेबांनी मराठवाड्यातल्या शेतकऱ्याच्या आत्महत्या कमी व्हाव्यात या उद्देशाने या मराठवाड्याचा सर्वे करून शासनाला एक अहवाल सादर केलेला आहे आणि त्या अहवालामध्ये केंद्रेकर साहेबांनी असं नमूद केलं आहे की शेतकऱ्यांना दोन्ही हंगामपूर्व किमान दहा हजार रुपयाची पेरणीसाठी मदत करावी. दुसरा विषय, या जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी गेल्या गळीत हंगामामध्ये आपल्या कार्यक्षेत्रातील शेतकऱ्याचा ऊस गाळप न करता स्वतःच्या स्वार्थापोटी इतर जिल्ह्यातला परराज्यातला ऊस गाळप केला आणि या जिल्ह्यातल्या शेतकऱ्याची माती केली. अशा शेतकऱ्यांनी आपला ऊस कुठेतरी गाळप करावा लागतो या हेतूने बाहेर जिल्ह्यातील कारखान्यांना दिला, परंतु त्या परजिल्ह्यातील कारखानदारांनी इथल्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना अद्याप त्यांच्या हातावर दमडीही दिलेली नाही. ही पैसे शेतकऱ्यांना संबंधित कारखान्यांनी द्यावेत या सरकारने हस्तक्षेप करावा आणि देण्यात येणारी मदत एक महिन्याच्या पूर्वी आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी सर्व शेतकऱ्यांना द्यावी, जेणेकरून या मराठवाड्यात, या जिल्ह्यात, या तालुक्यात एकमी आत्महत्या होणार नाही याची दक्षता घ्यावी. या उद्देशाने आम्ही आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने लातूर जिल्ह्यातील औसा शहरामध्ये, तसं तर आम्ही संपूर्ण जिल्ह्यामध्ये कॅन्डल मार्च काढत आहोत, परंतु आज या औसा शहरामध्ये सर्व शेतकऱ्यांना घेऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने कॅन्डल मार्च काढलेला आहे. या कॅन्डल मार्चमध्ये अनेक शेतकरी उत्स्फूर्तपणे सहभागी झालेले आहेत. या कॅन्डल मार्चची सरकारने दखल घ्यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या तालुक्याच्या तहसीलला आणि जिल्हाधिकारी कार्यालयाला टाळे ठोकण्यात येतील असा इशारा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा जिल्हाध्यक्ष या नात्याने देत आहे.